प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा,
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या चौदाव्या वचनात असे लिहिले आहे, कारण तो आमची प्रकृती जाणतो, आम्ही केवळ माती आहो हे तो आठवितो. परमेश्वर आमची प्रकृती जाणणार नाही तर कोण जाणेल? तोच आमचा घडणकर्ता आहे. त्यानेच मानवाला आपल्या हाताने मातीपासून घडविले आहे. माती हा निसर्गातील सर्वात सामान्य, मुबलक व क्षुल्लक घटक आहे. मराठीमध्ये एखादी वस्तू फार कमी किमतीत विकली गेल्यास ती मातीमोल गेली असे म्हटले जाते. मातीच्या वस्तू म्हणजेच भांडी, खेळणी, दागिने, शोभेच्या वस्तू वगैरे फार मोल देऊन कोणी विकत घेत नाहीत, कारण या वस्तूंमध्ये टिकाऊपणा नसतो. त्यांचं आयुष्य अथवा त्यांचा कालावधी अल्प असतो. म्हणूनच कित्येकदा त्या वस्तू तुटल्या फुटल्या तर त्यांच्याबद्दल कोणी खेद अथवा हळहळ व्यक्त करीत नाही. मनुष्याची रचना व घटना जाणणारा परमेश्वर आज्ञाभंगाच्या पापामुळे स्वतःवर मरण ओढवून घेतलेल्या मानवाला म्हणतो, तू माती आहेस आणि मातीला जाऊन मिळशील. होय, मनुष्य माती असल्याने मातीच्या वस्तूंप्रमाणेच तो दुर्बळ, क्षुल्लक व अल्पायुषी आहे. त्याची सुरुवात मातीपासून आहे व त्याचा शेवट मातीतच होतो. मनुष्याचे शरीर जरी कवडीमोल असले तरी परमेश्वराने त्याच्यामध्ये स्वतःचा श्वास फुंकिला आहे, आपला आत्मा त्याच्यामध्ये ठेविला आहे. म्हणूनच मातीच्या दुर्बळ मानवावर देवाचे प्रेम आहे. त्याच्या आत्म्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून त्याने त्याच्या पुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला या भूतलावर मानवरूपात पाठविले. त्याने मानवाचे पाप स्वतःवर घेत वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले. तो पुरला गेला, परंतु त्याला कुजण्याचा अनुभव आला नाही. तिसऱ्याच दिवशी तो मरणातून पुन्हा उठला. त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्यांस तो पापक्षमा व सार्वकालिक जीवन देतो. आपल्यालाही ते सार्वकालिक जीवन मिळावे अशी प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.